नमस्कार मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील अथर्व दौलत कारखाना, ओलम शुगर आणि इकोकेन शुगर्स या तीनही कारखान्यांनी चालू गळीत हंगामातील ऊसासाठी प्रति टन तीन हजार चारशे रुपये दर देण्याची सहमती दर्शवली आहे. आमदार शिवाजीराव पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या कारखानदार व शेतकऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय झाला आहे. आमदार पाटील यांनी शेतकऱ्याच्या व्यथा मांडल्या. गेल्या काही वर्षापासून पावसाचे प्रमाण वाढले आहे. त्याचा ऊसाच्या वाढीवर परिणाम होत असून वन्य प्राण्याकडूनही मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. बदलते हवामान आणि मशागतीसाठी येणारा खर्च याचा विचार करता गुंतवलेले पैसेही निघत नाहीत, अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. त्यामुळे यावर्षी कारखानदारांनी प्रतिटन तीन हजार सहाशे रुपये दर द्यावा अशी मागणी शेतकऱ्याकडून केली जात होती. त्यावर दौलत अथर्वचे मानसिंग खोराटे, ओलम युनिट हेड संतोष देसाई, इकोकेनचे बाबासाहेब देसाई यांनी कारखानदाराच्या पुढे असणाऱ्या समस्या मांडल्या. तीन हजार तीनशेपेक्षा जास्त दर देणे परवडणारे नसल्याचे त्यांनी सांगितले. या मुद्द्यावर बराच वेळ चर्चा झाली. अखेर तीन हजार चारशे रुपये प्रति टन दर देण्यावर एकमत झाले. त्यानंतर आमदार पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेला तडजोडीने प्रश्न मिटत असताना मोर्चे आंदोलन करून प्रशासनाला वेठीस धरू नये असेही सांगितले. शासकीय मालमत्तेचे नुकसान करणे हे चुकीचे असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. म्हणजे आता अथर्व दौलत कारखाना, ओलम शुगर कारखाना आणि इकोकेन शुगर्स कारखाना या तिन्ही कारखान्यांनी आता भाव जाहीर केल्यामुळे शेतकरी आता भावाविषयी निश्चिंत झालेले आहेत. तीन हजार चारशे रुपये देणे सहमती दाखवल्याने शेतकरी आता त्याला कसा प्रतिसाद देतात हे सुद्धा पाहण्यासारखे आहे. सध्या खताची महागाई वाढत असल्यामुळे आणि उत्पादन खर्च वाढत असल्यामुळे शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे रुपये दर देणे अपेक्षित असताना सुद्धा बरेच कारखाने हे तीन हजार पाचशेच्या आत देत असल्याने ऊस उत्पादक ही खूप मोठ्या संकटात सापडलेला आहे. धन्यवाद.